बसा बसा बसा. खाली आवाज शांत. बसा खालती. सगळ्यांशी बोल साहेब, सगळ्यांशी बोलतील.
सर, ज्या पक्षाला आज दोन हजार नऊ पासून प्रकाश बोरकरनी या राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये त्याला खऱ्या अर्थाने वाढवलं, दहा ते पंधरा वर्षापासून नांदा ग्रामपंचायतीवर काही का असेना सत्ता आहे आणि आम्ही दोन हजार अठरा बारामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा लढली आणि राजुरा को राजुरा कोरपना जीवतीमध्ये सर्वात जास्त शाखा या प्रकाश बोरकरनी उभ्या केल्या, परंतु त्यांना न राजुरा विधानसभा क्षेत्राची सीट न देता साहेबांनी जे दहा ते बारा दिवसापासून आलेला सचिन भोयर, जे चंद्रपूरचा रहिवासी, त्याला सीट देऊन साहेबांनी बहुत मोठी गलती केली. हे याला महाराष्ट्र निर्माण सेना कधी माफ करणार नाही, आमचे पदाधिकारी सुद्धा माफ करणार नाही. साहेबांनी साहेबा साहेबांनी एक तर ती राजुरा विधानसभा बरखास्त करावं, तिथून लढू सुद्धा नाही.
काय करणार आहे तुम्ही आता?
अशी मी आम्ही बंडखोरी करणार, सरळ सांगत आहोत, बंडखोरी करणार.
तुमची भूमिका काय असणार आहे पुढे?
अशा घटना प्रत्येक प- पक्षामध्ये होत असतात, तर या गोष्टीकडे लक्ष न देता उमेदवारी जाहीर झाली आणि ती राजुरा विधानसभा सर कशी करायची, जिंकायची कशी, त्या विधानसभेतले शेतकरी, कामगार, जे दुर्लक्षित घटक आहेत त्यांचे प्रश्न कसे सोडवायचे, ते काम आम्ही चांगल्या क्रमाने करणार आहे.
या चंद्रप्रकाश बोरकर आणि समर्थकांनी ज्या पद्धतीने राडा केला त्यांच्यावर काही कारवाई करण्याची मागणी कराल?
पक्षांतर्गत साहेबांनी त्यांची हकालपट्टी घोषित केली आहे, त्याचं पत्र लगेच उद्याला किंवा आज मिळून जाईल.